मैदानात उपस्थित आहे शहापूर अंडर 19 गर्ल्स शहापूर संघ.
पुढे ये की.
ओके, शहापूर व्यवस्थापक आणि पेण व्यवस्थापक दोघांचा
17 वर्ष वयोगट हँडबॉल, 17 वर्ष वयोगट मुली हँडबॉल. जव्हारचा जो संघ व्यवस्थापक जे आहेत जव्हार संघाचे, ते संघ व्यवस्थापक यांना विनंती आहे की आपण स्टेजशी संपर्क साधायचा आहे. अंतिम यादीवर, अंतिम जे निकाल आहे त्याच्यावर आपल्या विद्यार्थ्यांची नावं नाही आहेत, खेळाडूंची नावं नाही.
मैदान समिती आपणास विनंती आहे, गोळ्या, लेमन गोळ्या आपण मैदानावर पाठवायच्या आहेत.
Yes yes.
मैदान समितीतील एका वर्गचार कर्मचारी बांधवाने कार्यालयाकडे जायचं आहे आणि त्या ठिकाणाहून लेमन गोळ्या घेऊन येऊन मैदानावर खेळाडू, पंच, गुणलेखक यांना ज्यांना आवश्यकता आहे त्यांना सर्वांना वाटप करायचे आहे.
19 वर्ष वयोगट मुली हँडबॉल शहापूर विरुद्ध जव्हार. 19 वर्ष वयोगट मुली गर्ल्स हँडबॉल शहापूर विरुद्ध जव्हार. हँडबॉल मैदान नंबर 2 वर होणारा हा सामना.
19 वर्ष वयोगट मुली गर्ल्स हँडबॉल शहापूर विरुद्ध जव्हार. शहापूर संघ, शहापूर संघ मुली, शहापूर संघ, जव्हार संघ. 19 वर्ष वयोगट मुली हँडबॉल जव्हार विरुद्ध शहापूर या दोन्ही संघांनी हँडबॉल मैदान नंबर 2 कडे जायचंय.
खो खो मैदान क्रमांक 1 वरचा डहाणू विरुद्ध जव्हार. डहाणू संघ उपस्थित झालेला आहे. जव्हार संघ व्यवस्थापक आपल्यासाठी अंतिम पुकार आहे. आपण खो खो मैदान क्रमांक 1 वर उपस्थित व्हायचं आहे. त्यासोबतच 17 वर्ष मुलींचा संघ खो खो मैदान क्रमांक 2 वर उपस्थित करायचा आहे. जव्हार विरुद्ध डहाणू दोन्ही संघासाठी अंतिम पुकार आहे. डहाणू संघ व्यवस्थापक 17 वर्ष मुली खो खो मैदान क्रमांक 2 वर,
डायरेक्ट तिकडे वळवलं तिला.
खो खो मैदान क्रमांक 2 वर.
डायरेक्ट तिकडे वळवलं तिला. एकही पॉईंट सोडत नाही.
19 वर्ष वयोगट मुली हँडबॉल शहापूर विरुद्ध जव्हार. चला शहापूर संघ, 19 वर्ष वयोगट मुली शहापूर संघ गेला का?
तू जाऊ का?
ओके, शहापूर संघ उपस्थित झालेला आहे. जव्हार संघ 19 वर्ष वयोगट मुली हँडबॉल जव्हार संघ हँडबॉल मैदान नंबर 2 कडे जायचंय. पंच आपली वाट पाहत आहे. जव्हार संघ 19 वर्ष वयोगट मुली हँडबॉल शहापूर विरुद्ध जव्हार हँडबॉल मैदान नंबर 2 वर होणारा हा सामना.
MH 15 JX 6110, MH 15 JX 6110 ही जी गाडी आहे, या वाहनधारकांना पार्किंग.